नाशिक रोड पासून जवळच असलेल्या चाडेगाव रस्त्यावर एका युवकावर गोळीबार झाल्याची घटना घडली. यात जखमी झालेल्या युवकावर नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चाडेगाव येथे ग्रामदैवत काशाई देवीच्या यात्रोत्सवानिमित्त काल रात्री गावात नियोजनासंदर्भात वर्गणी गोळा करण्यासाठीची बैठक बोलवण्यात आली होती. मात्र सध्या गावात हरिनाम सप्ताह सुरू असल्याने यात्रोत्सवाची बैठक रद्द झाली. त्यानंतर गावातीलच सचिन मानकर यांच्यासह चार पाच जण आणि ज्ञानेश्वर बंडू मानकर हे सोबतच एकत्रितपणे हॉटेलमध्ये गेले होते. त्यानंतर हॉटेलमधून बाहेर आल्यानंतर सिद्धिनाथ हॉटेलच्या पुढे नाल्याच्या जवळ त्यांची यात्रा उत्सवाबाबत चर्चा सुरू असताना मागील वर्गणीचे पैसे ज्ञानेश्वर उर्फ बंडू मानकर यांच्याकडे जमा होते. याबाबत सचिन मानकर यांनी त्यांना विचारणा केली असता दोघांमध्ये वादविवाद झाला. याचा राग अनावर होऊन सचिन मानकर यांनी आपल्याजवळ असलेल्या पिस्तुलामधून ज्ञानेश्वर उर्फ बंडू मानकर याच्यावर गोळीबार केला. त्या दोन गोळ्यांपासून त्याने बचाव केला, मात्र एक गोळी त्याला चाटून गेली तर एक गोळी कमरेला लागल्याने तो जखमी झाल्याचे समजते. दरम्यान सचिन मानकर याच्यावर गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. या गोळीबाराने चाडेगाव परिसरात खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. या प्रकरणी घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी भेट दिली. आरोपींच्या शोधासाठी तपास पथके तयार करण्यात आली. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।